त्यासाठी जिरे, मोहरी, शेंगदाणे परतून घेतलेत, हिरवी मिरची आणि कांदा. मीठ, थोडंसं यामध्ये मीठ टाकून घेते. आज टिफिनसाठी बनवलेल्या आहे चपात्या. इथं डाळ आणि यामध्ये भात बनवलेला आहे, जिरा राईस. आणि नाश्त्याला पोहे. बटाट्याची सुकी भाजी करायची होती, पण आता कॅन्सल केलेला आहे. बाहेरचं वातावरण पाहू शकता किती छान झाले. आणि ना हळद टाकते आता थोडी यामध्ये. हळद, थोडीशी साखर, आता यामध्ये पोहे टाकून घेते. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकून घ्यायचा पोह्याला, आता माझ्याकडे नाही आहे. हाय, या नाश्ता करायला.
चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. एकदम साध्या पद्धतीने बनवले, सोपे. आता यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पोहे खाण्यासाठी तयार आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि आता लिंबू त्यावर किंवा दही, दह्यासोबत पण छान लागतात पोहे. छान मऊसूद असे मस्त पोहे झालेले आहेत खायला तयार. थोडंसं मीठ टाकून घेते आणखी. तर पोहे आपले खाण्यासाठी तयार आहेत. गॅस बंद करून घेते. तर या गरमागरम नाश्ता करायला, पोहे खायला. लिंबू कट करून घेते दोन. या पोहे खायला.
MJ किचनमध्ये म्हणतात या पोहे खायला.
पुण्याचे.
या गरमागरम पोहे खायला, नाश्ता करायला. हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग.
नाश्ता झाला का म्हणा स्वतः.
तुमचा झाला का नाश्ता? या नाश्ता करायला. आज उशीर झालाय आम्हाला पण.
व्हिडिओ लाईक करा म्हणून.
व्हिडिओला लाईक करा.
झालं म्हणते नाश्ता आज आम्ही हे जेवायला बनवलं.
आज बनवलेला आहे टिफिनसाठी चपाती, इथे डाळ बनवलेली आहे, वरण आणि जिरा राईस भात बनवलेला आहे आज जेवण करायला. आणि नाश्त्याला पोहे बनवले.
लाईक केलं म्हणते thank you. Like केलं म्हणते thank you.
Thank you like केल्याबद्दल.